तर हॅलो गाईज, मी आदित्य, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनल मी कोकणीमध्ये. तर आता 2 दिवसाच्या ट्रिपवर आलेलो गावी. आता रिटर्न जायचं आहे. 5:20ची जनशताब्दी एक्सप्रेस आहे. तर 21 तारखेला वटपौर्णिमा आहे. तर मला मम्मी बोलली की कोणाकडे जर फणस भेटला तर बघ म्हणून छोटासा. तर मी मामाला फोन लावला इकडे, तर मामाचा फणस आहे झाडावर, तर तोच आपण काढायला जाणार आहे. मामाचे फणस जे असतात ना ती वेगळी जात आहे कुठली तरी, म्हणजे ती आम्ही गणपतीच्या पर्यंत म्हणजे गणपतीच्या सीझनपर्यंत ते आम्ही खाल्लेले आहेत. तर आता बघूया कुठचा फणस आपल्याला भेटतोय ते. तर आता मामाकडेच चाललो आहे मी, तर चला. तर आता ऑलरेडी 3 वाजलेले आहेत आणि आम्हाला थोड्याच वेळात निघायचं आहे, कारण की रत्नागिरीला जायचं आहे आणि आमच्या इकडून रत्नागिरीला जायला 1 तास लागतोच. तर चला तर मामाकडे जाऊया फटकन आणि कुठचा फणस भेटतोय ते बघूया. तर ह्या रस्त्याला जायचं आहे आपल्याला. आत काठी वाटेत आलेली साईडला करूया. तर ही वाट आहे मामाच्या घराकडे जायची. इकडे आहे ना गाईज, इकडे एक पर्याय आहे म्हणजे वाहाळ टाईप, तिकडे पाणी येतं पाऊस एकदम जोरात वगैरे असेल तर. तर आता आलेलं नाही आहे सध्या, नाहीतर पाणी असतं तर आम्ही मजा करत असतो इकडे. तर बघा आपण आलेलो आहोत. हा बघा Z+ सिक्युरिटीवाला गेट आहे लावलेला. तर चला जाऊया आणि बघूया कुठच्या झाडाचा फणस मामा आपल्याला देणार आहे. तर आता बघू शकता इकडे एक झाड आहे फणसाचं, दाखवतो तुम्हाला. हे बघा फणस लागलेले आहेत. हे काप्या फणसाचं झाड आहे आणि पुढे बरका फणस आहे. तर आता आपल्याला काप्यातलाच एक काढायचा आहे. बघू शकता फणसाची साईज एवढा मोठा. तर गाईज जसं मी तुम्हाला म्हटलेलं की या झाडाला सप्टेंबरपर्यंत फणस असतात. तर बघू शकता एक छोटा फणसाला धरायला सुरू झालेला आहे. तो आता मोठा होईल ह्यांच्या एवढा.
तर आता ह्यातला काढूया कुठचा तरी फणस आपण. तर आता पप्पा इकडे माझा चढायचा प्रयत्न करतायत झाडावर. तर हा मामाने काहीतरी जुगाड आणलेला आहे इकडे, तर ह्यांनी फणस उतरवूया आपण खाली.
तर काय कोयतं घ्या.
थांब घेतो. ह्याचा या काठीचा असा शिडीसारखा वापर करून वरती चढायचं आहे.
ठेवा त्या ह्याच्यावर परत, त्या ह्याच्यावर ठेवा. हां बरं, धरलंय धरलंय.
हळू हळू हळू,
हाताजवळचा काढला तरी चालेल. हा तुमचा खांदा लागतोय तो, हा का तो काढताय.
मोठा होईल.
तेवढा मोठा ट्रेनमधून कसा घेऊन जाऊ? छोटा बघ. हा तो हात लावलायस तो बरोबर आहे, तो कॅरी करू शकतो आपण ट्रेनमधून.
मामा कोयता दे ना,
हा तर
असं पाडूनच काढताय.
मी उतरवायचा प्रयत्न करतो बरं.
त्याच्या वर चढा ना तुम्ही, त्या वरच्या फांदीवर, फाटीवर धरलंय नाही सर.
सावकाश चढ. हा बरोबर, एक नंबर.
मामा हा काढतो, उतरवायला हा जमेल चांगला.
हा तुम्हाला पाहिजे तो का? हां ठीक लागेल ना हाताला.
तर आता तो कोयत्याने ते त्याचं देठ असतं तिकडून त्याला तोडतायत पप्पा.
खाली टाका तिकडे,
आलाय फणस आपला खाली. थांब. हा चीक गळतोय सगळा त्यातला.
या तिकडे हात लाव. हे फणस माझ्या हातात होता.
हा पकडलाय मी, उतर झाला. बघू शकता फणस.
देत लय काढला अंगाबरोबर.
तो गळू दे, थोडा वेळ गळेल.
तर आता ते तिकडे पान लावलंय आपण, हाताला आपल्या लागू नये म्हणून.
तो गळू दे, तसाच ठेवा मामा तिथेच असू दे. हो, तो डिंक त्याचं गळेल तोपर्यंत.
आता परत त्यांनी दावा टाकला.
हो हो, तेच म्हटलं. तो होईल मोठा सप्टेंबर.
तर बघू शकता हा आपण आता काप्या फणसाचा काढलाय. तर आता तुम्हाला बरका दाखवतो.
हा बघू शकता बरका फणस. बरका म्हणजे आम्हाला आता वटपौर्णिमेसाठी पाहिजे म्हणून आम्ही कापा काढला, नंतर बरका नेला असता. बघू शकता ही म्हणजे ही फणसं ऑलमोस्ट सप्टेंबरपर्यंत असतात, गणपतीच्या सीझनपर्यंत. गणपतीपर्यंत या फणसांचा आस्वाद घ्यायला मिळतो आम्हाला. तर आपण फणस काढलेला आहे आता, तर तो फणस आम्ही घेतो आणि आता मुंबईसाठी निघतो. तर आजच्या व्हिडिओसाठी एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि मी कोकणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.